युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या पुढाकारानं शिरोळ नगर परिषद, शिरोळ ग्रामीण रुग्णालय, घालवाड प्राथमिक आरोग्य केंद्र, शिरोळ उपकेंद्र Shirol, Doctor J. J. Magdum nursing college, Ayurvedic college यांच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवारी शिरोळ येथे कीटकजन्य आजाराच्या बाबतीत जनजागृती, कंटेनर सर्वेक्षण, जलद ताप, CBC रक्ताची चाचणी व उपचार उपक्रमास सुरुवात करण्यात आली. शिरोळ नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्या हस्ते धन्वंतरी मूर्तीचं पूजन करून शुभारंभ करण्यात आला. शिरोळ शहर व परिसरात गेल्या काही दिवसांपासून डेंग्यू, चिकनगुनिया अशा साथीच्या आजारांचे रुग्ण वाढत आहेत. याशिवाय शहरात पंचगंगा नदीच्या महापुराच्या पाण्यामुळं परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. परिणामी नागरी आरोग्य धोक्यात येऊ नये याकरिता खबरदारीचा उपाय म्हणून युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या कल्पकतेतून घर टू घर नागरी आरोग्य सर्वेक्षणास प्रारंभ करण्यात आला आहे. श्री दत्त साखर कारखान्याच्या दत्ताजीराव कदम सांस्कृतिक सभागृहात घेण्यात आलेल्या आरोग्य सर्वेक्षण शुभारंभ कार्यक्रमात मुख्याधिकारी तथा प्रशासक प्रचंडराव, युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव, डॉक्टर नितीन डोणे, आरोग्यसेवक राजेश भांडवले, सहाय्यक निसार अहमद झारी यांनी आरोग्यविषयक मार्गदर्शन करून नागरिकांनी उपक्रमात सहकार्य व प्रतिसाद द्यावा असं आवाहन केलं. यावेळी शिरोळ ग्रामीण रुग्णालयाचे lab technician Shrimati Borde, Doctor J. J. Magdum nursing व आयुर्वेदिक कॉलेजचे स्नेहल कुमार कांबळे व रफिया मुजेवर, विद्यार्थी विद्यार्थिनी देवेंद्र काशीद यांच्यासह आरोग्य कर्मचारी, स्वयंसेवक, स्वयंसेविका, आशा वर्कर्स, नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी, नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक आशा सेविका गटप्रवर्तक सीमा पाटील यांनी केलं, तर आभार वसुधा कुरणे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.